नमस्कार. सर्वात आधी माझा एक आवडता श्लोक सांगते, तो नीट ऐका. दीर्घम आयु स्मृतिम मेधाम आरोग्यम तरुणम वयः प्रभा वर्ण स्वरौदार्यम देहेंद्रिय बलोदयम वाक्सिद्धिम वृषताम कांतिम अवाप्नोती रसायनात. काय सांगितलं या श्लोकात? तर दीर्घ आयु, उत्तम स्मृती, उत्तम बुद्धी, आरोग्य, तारुण्य, त्वचेवरचं तेज, मधुर स्वर, बलवर्धन, वाणीची सिद्धी, शुक्रवृद्धी, सौंदर्य, हे सगळं तुम्हाला हवं असेल तर काय करायचं? तर रसायन घ्यावं. किती महत्वाचे गुण किती सुंदर शब्दात सांगितलेत. हे सगळे गुण आहेत ना, ते आहेत तारुण्याचं प्रतीक. तुम्हाला चिरतरुण राहायचं असेल, वार्धक्यामुळे होणारं नुकसान टाळायचं असेल तर त्यासाठी उपाय कोणता? तर रसायन. मनुष्यानं नेहमी तरुण राहण्यासाठी काही ना काही उपाय शोधण्याचा प्रयत्न केलाय. अगदी पुराण कथांमधून, ययाती राजाच्या गोष्टीपासून आधुनिक काळातले अनेक कुबेर आहेत, ते तरुण राहण्यासाठी मोठ्या प्रमाणावर संशोधन आणि वेगवेगळ्या उपायांचा अभ्यास मानव करत आला आहे. त्याला सध्या आपण म्हणतो अँटी एजिंग. आयुर्वेदात त्याला म्हटलं आहे रसायन उपचार. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं arham ayurved या आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. ज्या कोणाला आपण आत्ता पाहिलेले जे फायदे आहेत ना, ते हवे असतील त्यांच्यासाठीच आजचा व्हिडिओ आहे. आणि हे फायदे तर सगळ्यांनाच हवेत. आयुर्वेदाच्या ग्रंथांचा आधार घेऊन त्याला मॉडर्न रिसर्च आणि माझ्या प्रॅक्टिसमधल्या अनुभवांची जोड देऊन अधिकाधिक शास्त्रीय ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा एक प्रयत्न. सगळ्यांनाच वाटतं की नेहमी तरुण राहावं, कधीच वार्धक्य येऊ नये. पण वार्धक्य हे फार सापेक्ष आहे बरं का. आपण साठीतले सत्तरीतले तरुण पाहत असतो आणि तिशीतही दमून गेलेले, मरगळलेले आणि मनानं वृद्ध झालेले, थकलेले लोक पाहत असतो. याचं कारण काय तर आधुनिकदृष्ट्या वय दोन प्रकारात विभागलं आहे. एक आहे क्रोनॉलॉजिकल, म्हणजे जे तुमच्या ओळखपत्रावर आहे, जे आपण वर्ष, महिने, दिवस असं मोजू शकतो, जी तारीख आहे ती. आणि दुसरं वय आहे ते बायोलॉजिकल, म्हणजे जे तुमच्या शरीराचं वय आहे किंवा तुमच्या शरीराची कार्यशक्ती, मनाची शक्ती यावर अवलंबून असलेलं हे वय, फिजिकल अँड सायकोलॉजिकल. आता कॅलेंडरवरचं जे आहे वय, वर्ष, महिने, दिवस, हे काही आपल्या हातात नाहीत. पण जी प्रोसेस वय वाढल्यामुळे आपल्या शरीरात होत असते, जे एजिंग होत असतं आपल्या शरीरात, या प्रोसेसचा स्पीड जो आहे तो कमी करून आपण सुरुवातीला श्लोकात पाहिलेले सगळे जे फायदे आहेत ते आपल्याला मिळू शकतात, वार्धक्य दूर राहू शकतं. आयुष्य भरभरून जगण्यासाठी, त्याचा पूर्ण आनंद घेण्यासाठी या सगळ्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. म्हणजे वय कुठलंही असू दे, उत्तम स्मृती हवी, उत्तम आरोग्य हवं, सुंदर त्वचा हवी, शरीराचं इंद्रियांचं बल उत्तम हवं, ही जी एजिंगची प्रोसेस आहे ना, ती व्यक्तिपरत्वे सुद्धा बदलते. आता अशी कुठली कारणं आहेत ज्यामुळे वार्धक्याचा वेग वाढतो, यावर खूप संशोधन झालेलं आहे. याची पाच महत्वाची कारणं कोणती ते आधी समजून घेऊया. एजिंग फास्ट होण्याचं पहिलं कारण आहे अध्यशन. म्हणजे काय, तर भुकेपेक्षा किंवा शरीराच्या गरजेपेक्षा जास्त मात्रेत घेतलेला आहार. जेव्हा जास्त प्रमाणात किंवा वारंवार खाल्लं जातं आणि त्याचं पचन योग्य होत नाही, तेव्हा फक्त अग्नीवरच नाही तर सगळ्या सिस्टीम्सवर एक प्रकारचा ताण येतो. त्यामुळे शरीरात निर्माण होतो ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस, ज्यामुळे पेशींची झीज वेगानं व्हायला लागते आणि वार्धक्य वेगानं येतं. हे रिसर्चनं प्रूव्ह केलेलं तथ्य आहे. दुसरं कारण आहे चुकीचा आहार, ज्यामुळे पोट भरतं पण पोषण होत नाही असा सगळा आहार. जंक फूड, खूप साखर किंवा खूप मीठ असलेले सगळे पदार्थ, रेडीमेड फूड, शिळं अन्न हे सगळे पदार्थ याच कॅटेगरीत येतात. आयुर्वेदात विशेष करून लवण रस म्हणजे जास्त खारट असलेले जे पदार्थ आहेत त्यामुळे जरा म्हणजे वार्धक्य लवकर येतं असं स्पष्टपणे खूप ठिकाणी सांगितलेलं आहे. जे जे क्षार आहेत म्हणजे सोडा असलेले पदार्थ आहेत, बेकरीचे पदार्थ आहेत, जंक फूड, नमकीन किंवा ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात केमिकल्स आहेत, प्रिझर्वेटिव्ह आहेत, त्यामुळे वार्धक्याचा किंवा एजिंगचा स्पीड वाढतो हे शंभर टक्के. विशेषतः त्वचा सैल पडणं, सुरकुत्या येणं, केस पांढरे होणं, हाडांची, सांध्यांची, डोळ्यांची हानी होणं असे अनेक परिणाम जास्त खारट पदार्थांमुळे होत असतात. तिसरं एजिंगचं कारण आहे तुमची जीवनशैली. आयुर्वेदात याला म्हणतात तुमचा विहार. म्हणजे काय, तर तुमचा व्यायाम, तुमच्या ऍक्टिव्हिटीज, दिवसभरातल्या तुमच्या क्रिया, हालचाली आणि झोप हे सगळे मुद्दे मिळून बनतो विहार. यामध्ये पण आयुर्वेदाला संतुलन अपेक्षित आहे. अतिश्रम किंवा श्रमांचा पूर्ण अभाव या दोन्हींमुळे शरीराची झीज होते. तसंच झोपेच्या बाबतीत सुद्धा बॅलन्स हवा. अतिजागरण किंवा अतिनिद्रा हे दोन्हीही टाळावं. यापैकी सध्या दिवसभर श्रमांचा अभाव म्हणजे एका ठिकाणी बसून राहणं, बैठी जीवनशैली आणि रात्रीचं जागरण हे जे कॉम्बिनेशन आहे ते फारच कॉमन होत चाललंय आणि या दोन्ही कारणांमुळं एजिंगची प्रोसेस खूप स्पीडनं व्हायला लागते. आता वय वेगानं वाढण्यासाठी कारणीभूत असलेला चौथा घटक म्हणजे तुमची मनस्थिती किंवा विचार. जेव्हा ताणतणाव किंवा नकारात्मक मनस्थिती असते, नकारात्मक भावना असतात, तेव्हा शरीरात अनेक केमिकल, हार्मोनल बदल होतात आणि शरीराच्या सगळ्या पेशींमध्ये फाईट ऑर फ्लाईट असा मेकॅनिझम कार्यरत होतो. त्यामुळे सतत छोट्या किंवा मोठ्या कुठल्याही कारणानं तुम्ही तणावात राहत असाल, अँझायटी वाटत असेल तर वय वाढण्याची प्रक्रिया आहे ती खूप स्पीडनं व्हायला लागते आणि हे देखील संशोधनात सिद्ध झालेलं आहे.
तर ही झाली चार महत्वाची कारणं ज्यामुळे एजिंग प्रोसेस स्पीडनं होते. पहिलं अध्यशन, दुसरं चुकीचा आहार, विशेषतः जास्तीचं मीठ किंवा क्षार, तिसरं चुकीचा विहार, विशेषतः बैठी जीवनशैली आणि जागरण, आणि चौथं कारण आहे विचार, म्हणजे नकारात्मक मनस्थिती किंवा सततचा ताणतणाव. आता ही एजिंगची प्रोसेस रिव्हर्स करायची असेल किंवा त्याचा स्पीड कमी करायचा असेल तर त्यासाठी सध्याच्या काळात खूप संशोधन चालू आहे. पण याचा भारतीय पैलू फार सखोल आहे, फारच सूक्ष्म आहे. कारण भारतीय संस्कृती शरीराचा फक्त वरवरचा विचार करत नाही, तर एकूण जीवनाचा सर्वांगीण अभ्यास करणारी संस्कृती आहे. मानवी शरीराचे पंचकोश आहेत: अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय आणि आनंदमय. हे कोश म्हणजे काय, तर वेगवेगळ्या प्रकारच्या एनर्जीज आहेत. या प्रत्येक लेवलवर संतुलन असेल तरच आयुष्याचा उद्देश साध्य होतो. त्यामुळे आरोग्याचा विचार करताना फक्त शारीरिक आरोग्य एवढाच मर्यादित विचार करून चालणार नाही. त्याबरोबर या सगळ्या कोशांमधली जी एनर्जी आहे ती उन्नत करण्यासाठी सतत प्रयत्नरत राहायला हवं. म्हणजे अन्नमय कोशासाठी तुमचा आहार उत्तम हवा, सात्विक हवा, योग्य व्यायाम हवा. प्राणमय कोशासाठी प्राणशक्ती उत्तम राहायला हवी, त्यासाठी प्राणायाम नियमितपणे करायला हवेत. मनोमय कोशासाठी मनस्थिती आनंदी, सकारात्मक हवी. विज्ञानमय कोश म्हणजे सतत नवीन काहीतरी शिकत राहण्याची जी प्रवृत्ती आहे ती माणसाला तरुण राहण्यासाठी मदत करते. आणि शेवटचा आहे आनंदमय कोश, म्हणजे प्रत्येक क्षणात म्हणजे वर्तमानात राहण्याची जर कला साध्य झाली त्यामुळे जो आनंद गवसतो तो अत्युच्च आनंद म्हणजे ही एनर्जी. त्यासाठी नियमितपणे करायला हवी ध्यान साधना. अर्थात पंचकोश हा खूप विस्तृत विषय आहे. तुम्हाला जर या संदर्भात उत्सुकता असेल, आणखी माहिती जाणून घ्यायला आवडणार असेल तर तसं कमेंट्समध्ये नक्की लिहा. आपण या संदर्भात भविष्यात नक्की व्हिडिओ बनवूया. आता अँटी एजिंग म्हणजे वार्धक्याचा स्पीड कमी करण्यासाठी आयुर्वेदात एक स्पेशल ब्रांचच आहे. आयुर्वेद अष्टांग आहे, म्हणजे आठ अंग, आठ ब्रांचेस आहेत आयुर्वेदामध्ये. त्यामधलं एक आहे जरा, म्हणजे वार्धक्य दूर ठेवण्यासाठी केले जाणारे उपचार ही आयुर्वेदाची स्पेशालिटी आहे. प्रत्येक ग्रंथात आयुर्वेदामधल्या रसायन उपचारांचं वर्णन केलेलं आहे. लाभोपायो हि शस्तानाम रसादीनाम रसायनम, म्हणजे शरीरातले सगळे घटक उत्कृष्ट बनवण्यासाठी जे उपचार केले जातात ते म्हणजे रसायन, ज्यामुळे वय वाढण्याची प्रक्रिया आणि त्याची जी गती आहे ती कमी करायला मदत मिळते. अशी बरीच रसायन औषधं आयुर्वेदामध्ये खूप विस्तृतपणे सांगितलेली आहेत.
त्यापैकी वातातपिक रसायन म्हणजे आपण जे काम करतो, आपलं जे दैनंदिन जीवन आहे ते चालू ठेवून त्यामध्ये घेता येणारी औषधं असतात. अर्थात त्यासाठी सुद्धा काही महत्वाचे नियम आहेत. असे रसायन उपचार किंवा औषध घेण्यापूर्वी तुमचं शरीर शुद्ध असायला हवं. आयुर्वेदात म्हटलंय, शरीर शुद्ध केल्याशिवाय जर रसायन औषध घेतलं तर मळलेल्या कापडाला दिलेल्या रंगाप्रमाणे ते व्यर्थ आहे. म्हणून खरोखर तुम्हाला मनापासून रसायन उपचारांचे सगळे फायदे हवे असतील, तुम्हाला एजिंग प्रोसेस स्लो करायची असेल तर त्यासाठी पंचकर्म करून शरीर शुद्धी करणं खूप खूप महत्वाचं आहे. पंचकर्म हा देखील एक वेगळा विस्तृत विषय आहे. त्याविषयी मी वेगवेगळ्या व्हिडिओमधून यापूर्वी बोललेली आहे आणि यापूर्वी यापुढे देखील आपण या विषयावर बोलत राहणार आहोत. आता कोणती महत्वाची पाच रसायन औषधं आयुर्वेदात सांगितलेली आहेत जी सगळ्यांना सहज घेता येतील ते आपण पाहूया. ज्याला आजच्या काळात सुपर फूड अशी संज्ञा आहे किंवा अँटीऑक्सिडंट्स म्हणतात, अशी अनेक औषधं अँटी एजिंग पण आहेत, वयाचा स्पीड कमी करणारी आहेत. त्यात सगळ्यात वरचा पहिला क्रमांक आहे आवळ्याचा. व्हिटॅमिन सीचं पॉवर हाऊस असलेला आवळा वार्धक्याला दूर ठेवणारं खूप खूप महत्वाचं औषध आहे. तुम्ही याचा ताजा रस घेऊ शकता, चूर्ण घेऊ शकता किंवा च्यवनप्राश घेऊ शकता. च्यवनप्राशमध्ये आवळ्याचं कॉन्सन्ट्रेशन खूप मोठ्या प्रमाणात असतं आणि इतर असंख्य औषधं असतात. त्याशिवाय च्यवनप्राश बनवण्याची जी प्रोसेस आहे ती खूप महत्वाची आहे. मोठ्या कंपन्यांनी बनवलेला च्यवनप्राश आणि वैद्यांनी बनवलेला च्यवनप्राश यात खूप अंतर आहे. हे फक्त एक टॉनिक नाहीये तर अतिशय उच्च दर्जाचं औषध आहे. म्हणून शक्यतो वैद्यांनी शास्त्रोक्त रीतीनं बनवलेला च्यवनप्राशच प्रेफर करावा. मी गेल्या पंचवीस तीस वर्षांपासून च्यवनप्राश बनवते. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी हा अर्हम च्यवनप्राश ऑर्डर केला आहे, नियमितपणे घेताय, त्याचा फीडबॅक पण खूप छान आहे. जर तुमच्यापैकी कोणाला हा च्यवनप्राश ऑर्डर करायचा असेल तर आपला व्हॉट्सअप नंबर तुम्हाला माहिती आहेच, त्यावर तुम्ही मेसेज करून अर्हम च्यवनप्राश मागवू शकता. आपलं दुसरं अँटी एजिंग औषध आहे ते म्हणजे हळद. यामध्ये पण मोठ्या प्रमाणात अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज आहेत. हे संशोधनानं अनेक वेळा सिद्ध केलेलं आहे. यातलं जे कर्क्युमिन हे कार्यकारी तत्व आहे ते फॅट सोल्युबल आहे, म्हणून रोज हळद दुधात उकळून किंवा तुपाबरोबर गोळी करून घेतली तर त्याचा आणखी फायदा मिळतो. किती सोपा उपाय आहे. आपलं पुढचं अँटी एजिंग द्रव्य आहे शुद्ध तूप. अर्थातच हे शुद्ध दुधापासून घरी बनवलेलं असावं. दूध तापवणं, त्याची साय काढणं, त्याला विरजण लावणं आणि नंतर या दह्याचं ताक लोणी करणं, मग लोणी कढवून मिळवलेलं असं शुद्ध तूप हे अतिशय उत्तम रसायन आहे. खरं तर सध्या शुद्ध दूध मिळणंच दुराप असते, त्यामुळे हा पर्याय सगळ्यांसाठी अवघड आहे मला माहिती आहे. पण जर तुमच्या जवळपास देशी किंवा गीर गाई असतील तर तुम्ही असं तूप नक्की नक्की रोज घ्यायला हवं.
या यादीतलं चौथं औषध आहे अँटी एजिंग ज्येष्ठमध. ज्येष्ठमधाच्या काड्या तुम्हाला कुठेही सहज विकत मिळू शकतात. या ज्येष्ठमधाचं चूर्ण दुधाबरोबर नियमितपणे घेतलं तर त्यामुळे रसायन परिणाम मिळतो असं अष्टांग हृदय या ग्रंथात सांगितले. एक चमचा ज्येष्ठमध चूर्ण तुम्ही दुधात उकळून घेऊ शकता किंवा नुसतं गरम दुधात मिक्स करून पण घेऊ शकता. आणखी दुसरा पर्याय म्हणजे ज्येष्ठमधाच्या दोन ते तीन काड्या थोड्याशा ठेचून घ्याव्या. एक कप दूध आणि एक कप पाण्यात या काड्या उकळाव्या. जेव्हा एक कप दूध शिल्लक राहील तेव्हा हे दूध गाळून प्यावं. खूप सोपं औषध आहे आणि त्याचे गुण सांगताना अष्टांग हृदय या ग्रंथात म्हटलंय की हे आयुष्यवर्धक आहे, सगळ्या रोगांचा नाश करणारा आहे, शक्ती, अग्नी, वर्ण आणि तुमचा स्वर यांना शुद्ध करणारा आहे, स्मृती वाढवणारं आणि रसायन आहे. आणि आपलं पाचवं रसायन औषध आहे गुळवेल किंवा गुडूची. सगळीकडे आपोआप वाढणारी ही वेल म्हणजे आयुर्वेदानुसार पृथ्वी तलावर अमृताप्रमाणे काम करणारी औषधी आहे. या वेलीचं जे खोड असतं त्याचा वापर औषधांमध्ये केला जातो. तुम्ही तुमच्या घरी कुंडीमध्ये, बागेमध्ये सुद्धा ही वेल लावू शकता. आणि या वेलीचं जे खोड असतं त्याचा साधारण दोन ते तीन इंची तुकडा रोज दुधात उकळून घेतला तर त्यामुळे रसायन परिणाम मिळतो. गुडूची फारच सुंदर औषध आहे. याचे इतर असंख्य उपयोग आहेत. त्याचं आयुर्वेदातलं नावच आहे अमृता. म्हणून तुमच्या बागेत ही वनस्पती अवश्य हवी. घरच्या घरी अशा अनेक औषधी वनस्पतींची एक बाग आपण प्रत्येक जण करू शकतो. याविषयी पण तुम्हाला जर अधिक माहिती जाणून घ्यायला आवडणार असेल तर मला नक्की कळवा. आपण औषधी बागेच्या संदर्भात एक व्हिडिओ अवश्य बनवूया. तर ही झाली आपली पाच अँटी एजिंग औषधं. पहिलं आवळा, दुसरं हळद, तिसरं शुद्ध तूप, चौथं आहे ज्येष्ठमध आणि पाचवं गुळवेल किंवा गुडूची. नियमितपणे या औषधांचं सेवन केलं तर वार्धक्य दूर राहतं हे अगदी नक्की. आता एक लक्षात घ्या, यासाठी कंडिशन्स अप्लाय. पहिली कंडिशन म्हणजे शरीर शुद्ध असणं महत्वाचं. दुसरं, रसायन चालू असताना तुमचा आहार, विहार, विचार संतुलित असणं महत्वाचं. आणि तिसरं म्हणजे ही रसायन औषधं दीर्घकाळ घेतल्यानंतर अपेक्षित परिणाम दिसतो हे लक्षात ठेवा. पी हळद आणि हो गोरी असं कुठल्याही औषधाच्या बाबतीत होत नाही. जसं शरीराची झीज सतत चालू असते तसं या औषधांनी शरीराला सतत रिचार्ज करत राहणं खूप महत्वाचं आहे. एक साधं उदाहरण घ्या, आपण मोबाईल वापरतो आणि रोज त्याला रिचार्ज करतो, तसंच आपल्या शरीराच्या बाबतीत आहे. रोज त्याची झीज होते, त्याचा स्पीड भलेही कमी जास्त असेल पण त्याला पुन्हा चार्जिंग करणं खूप महत्वाचं आहे, अत्यावश्यक आहे. आणि त्यासाठीच्या आपण पाहिलेल्या सगळ्या स्टेप्स खूप महत्वाच्या आहेत.
तर मग तरुण राहण्यासाठी, एनर्जेटिक राहण्यासाठी आणि महत्त्वाचं म्हणजे आनंदी राहण्यासाठी या माहितीचा तुम्हाला नक्की उपयोग होईल असं मला वाटतं. आजचा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला आवडला का, हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणखी कोणत्या विषयांवर तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडतील त्याविषयी देखील कमेंट्समध्ये अवश्य लिहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.